दूधगंगा काठीचं पाणी एकदम शुद्ध असताना सुद्धा या क- फराळे कारखान्यामुळे निव्वळ पाणी अशुद्ध प्यावं लागतं लोकांना.
त्या कारखान्याचे मळी मिश्रित केमिकलचं पाणी हे दूधगंगा नदीत राजरोसपणे मिसळत आहे.
आता जे चालू आहे ते स्लो पॉयझन चालू आहे. लोकांना इथं आल्यानंतर किती दुर्गंधी येते ते आता आम्ही अ, बघितलेलं आहे प्रत्यक्ष.
लोकांचा आरोग्याचा प्रश्न आहे. काविळीसारखे आता रोग निर्माण होणार आहेत. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांना या नदीचं पाणी जातं.
हे पाणी शु कोणत्याही परिस्थितीत थांबलं तरच कावेळीसारखा आजार आहेत किंवा पोटविकार सगळे आहेत ते थांबतील आणि कारखान्यानं यावर नाही पावलं उचलली तर आम्ही निश्चितपणे याच्यावर आंदोलन करणार.
राधानगरी तालुक्यातील फराळा हा कारखाना आणि या फराळे कारखान्याचं मळ मिश्रित पाणी हे दूधगंगा नदीमध्ये वारंवार सोडलं जातं आहे आणि आम्ही सध्या इथं बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे मळ मिश्रित पाणी हे नदीमध्ये मिक्स होतं आहे आणि अ, इथला स्थानिक प्रशासन असेल आणि येथील जनता असेल यांचा फार मोठा रोष ह्या पाण्याबद्दल आहे. आपल्यासोबत एक सर आहेत, सरांची आपण थेट बोलणार आहे. सर, काय सांगाल, हे मोठ्या प्रमाणामध्ये हे मळ मिश्रित पाणी पाठीमागं आपण बघू शकतो, हे पाणी आपल्या दूधगंगा नदीमध्ये मिसळत आहे.
हा, गेल्या पावसाळ्यापासून मी पाहतो हे पाण्याचं प्रमाण आणि गेल्या पावसाळ्यात जे दूधगंगा काठाला न मोठ्या प्रमाणात काविळीचं प्रमाण झालं त्याचं कारण म्हणजे हे मळी मिश्रित पाणी आहे. त्यावेळी शरद पाडळकर आम्ही स्वतः इथं येऊन कारखान्याजवळ आलो आणि हे व्हिडिओ शूटिंग केलं, फोटो काढलेत आणि मीडियाच्या माध्यमातून कारखान्यापर्यंत आमचा आवाज कसा पोचेल हा प्रयत्न केला. हा आवाज आमचा त्यांच्यापर्यंत पोचला, पण त्यांनी काहीही केले नाही, फक्त बग्याची भूमिका घेतली. आणि आताही मोठ्या प्रमाणात मळीचं पाणी सोडण्याचा प्रयत्न चालूच आहे त्यांचा. रात्रंदिवस पाणी सोडतात, रात्रीच्या वेळी तर जादा पाणी सोडतात आणि आता कमी प्रमाणात पाणी आहे बघा त्या ठिकाणी. रात्री मात्र मोठ्या प्रमाणात सोडतात. एखादा मोठा पाऊस आला की त्यावेळी संधी साधून मोठ्या प्रमाणात आणखीन पाणी सोडतात. हे असं कारखाना अगदी दूधगंगा काठीचं पाणी एकदम शुद्ध असताना सुद्धा या फराळे कारखान्यामुळे निव्वळ पाणी अशुद्ध प्यावं लागतं लोकांना. आणि केवळ कावीळच नव्हे तर पोट पोटाचे जे मोठ्या प्रमाणात आजार दूधगंगा काठाला पसरलेले आहेत याचं एकमेव कारण म्हणजे मळी मिश्रित पाणी हेच आहे. आणि कारखान्यानं मळी शुद्धीकरणासाठी किंवा मळी रोखण्यासाठी कोणताही उपाय न के केलेला नाही. त्याशिवाय त्यांनी डायरेक्ट सोडल्यामुळं आपल्या कारखान्याचा खर्च वाचवून लोकांना मात्र आरोग्याचं सगळं आरोग्य बिघडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
दूधगंगा एकंदरीत बघायला गेलं तर दूधगंगा नदीकाठील गावांना हा धोकाच आहे आणि काविळीचे प प्रमाण वाढलेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल? लोकांचा एकदम म्हणजे आरोग्याशी खेळ चालू आहे का हा?
आता काविळीसारखा भयानक आजार आहे, लोकांना काविळीबद्दल मोठ्या प्रमाणात अज्ञान आहे. कावीळ झाल्यानंतर ते पुढं स्टेप्स वाढत जातात, रक्तामध्ये त्याचा प्रवेश होतो आणि अनेकांचा मृत्यूही होऊ शकतो आणि त्यावर उपचारही एवढी सोयी अजून नाही झालेल्या नाहीत. आणि एवढं भयानक रोग इथं पसरत असतानासुद्धा कारखान्यानं आपलं कान डोळा केलेला आहे, कानाला खडा लावून कारखाना बसलेला आहे. का हे पाणी शु कोणत्याही परिस्थितीत थांबलं तरच काविळीसारखा आजार आहेत किंवा पोटविकार सगळे आहेत ते थांबतील आणि कारखान्यानं यावर नाही पावलं उचलली तर आम्ही निश्चितपणे याच्यावर आंदोलन करणार आणि मळी मिश्रित पाणी बंद पाडण्याचा प्रयत्न करणार. दहा दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात मळी मिश्रित पाणी या ओ याच ओढ्यातून सोडलेलं होतं. त्यावेळी मी एक पोस्ट तयार करून व्हा ग्रुपवर व्हायरल केली होती आणि ती पोस्ट या कारखान्या प्रशासनापर्यंत गेली आणि गेल्यानंतर त्यांनी त्यावर एक उपाय म्हणून स्लो पॉयझन चालू केलेलं आहे. म्हणजे मळी मिश्रित पाणी अगदीच थोडं थोडं सोडत कायम राहायचं आणि अशा पद्धतीनं कोणाच्या लक्षात येऊ नये अशा पद्धतीनं आत्ता जे चालू आहे ते स्लो पॉयझन चालू आहे. लोकांना इथं आल्यानंतर किती दुर्गंधी येते ते आता आम्ही बघितलेलं आहे प्रत्यक्ष. हे स्लो पॉयझन बंद झालं पाहिजे कारखाना प्रशासनाकडून, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
दूधगंगा नदीवर फराळे साखर कारखाना युनिट चालू आहे. त्या कारखान्याचे मळी मिश्रित केमिकलचं पाणी हे दूधगंगा नदीत राजरोसपणे मिसळत आहे. मोठ्या प्रमाणात मिसळत असून नदीचं प्रदूषण होत आहे. आज आम्ही प्रत्यक्ष तिथं जाग्यावर आलो आहे. नदी पाठीमागं आहे, नदी दिसत आहे. हे जे पाणी आहे हे या केमी यात केमिकलचं प्रमाण जास्त आहे आणि लोकांचा आरोग्याचा प्रश्न आहे. काविळीसारखे आता रोग निर्माण होणार आहेत. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांना या नदीचं पाणी जातं. गेल्या वर्षीसुद्धा याबाबत आम्ही तक्रार दिली होती. त्यावेळी आम्हाला फक्त करतो असं आश्वासन दिलं, पण त्यावर काही प्रगती केली नाही. आता त्यांचं फिल्टरचं आहे का नाही काही माहीत नाही, पाणी शुद्धीकरणाचा प्रकल्प आहे का माहीत नाही, पण लोकांच्या आरोग्याशी हा खेळण्या खेळ आहे, हा थांबवला पाहिजे. याबाबत आम्ही कारखाना प्रशासनाकडं मागणी केली, पण अद्याप काही प्रगती दिसत नाही किंवा काही प त्याबाबत ठोस निर्णय घेतला नाही. अरे जर लोक हे प्रदूषण थांबलं नाही तर संबंधित आम्ही खात्याकडं तक्रार करून नाही थांबलं, कारखाना प्रशासनानं काही नाही थांबवलं तर आम्ही मोर्चा आंदोलनाच्या मार्गातून याचा आम्ही पाठपुरावा करू, प्रदूषण थांबवू.